मेहंदी कशी भिजवायची ते पाहूया. मी मेहंदी घेतलेली आहे, तुम्ही कोणती पण मेहंदी घेऊ शकता. मेथीचे दाणे मी भिजत ठेवले होते दुपारी. पहा, हे भिजलेले आहेत. जवस घेतलेलं आहे 1 चमचा. आवळ्याचे काप करून घेतलेले आहेत, याचं पूर्ण बी काढलेलं आहे. आणि जास्वंदीचे फूल माझ्याकडे 2च होते म्हणून मी 2 घेतले. आणि जास्वंदीचे पानं घेतलेले आहेत. आणि चहा पावडर मी 4 चमचे घेतलेली आहे. गॅसवर पातेल ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं. चहा पावडर टाकून घ्यायची, जवस पण टाकून घ्यायचं. ते छान असं उकळून द्यायचं, असं हलवायचं. चहा पावडर हे चांगलं असं मिक्स होतं, गिठोया राहत नाही. तर पानं असे कापून घ्यायचे. असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. आपले काप झालेले आहेत. हे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. परत हे 2 मिनिटासाठी असं हलवून घ्यायचं. हे जास्वंदीचं फूल वाळलेलं आहे म्हणून हे पण याच्यात टाकून घेते, कारण तसंच टाकलं तर ते डोक्यामध्ये अडकलं जातं. हे पहा, छान शिजलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्ण थंड होऊन द्यायचं. आता हे छान थंड झालेलं आहे एकदम. हे आता आपण बारीक करून घेऊया. जास्वंदीचं फुल आहे, हे ताजं आहे म्हणून याच्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या आणि ह्या पण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं. हे बारीक केलेले आहे, हे लोखंडाच्या कढईमध्ये टाकून घ्यायचं. हे आवळे पण काप करून घेतलेले आहेत ना, ते पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. पण बारीक करून याच्यामध्येच टाकून द्यायचं. हे मेथीचे दाणेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मेथीचे दाणे पण मी बारीक करून घेतलेले, तर हे पण याच्यामध्ये टाकून द्यायचे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ही आयुर्वेदिक मेहंदी आपली तयार होती. हे असं सगळं वस्तू घेतल्याने शक्यतो आपण एवढ्या वस्तू टाकत नाहीत आणि केस पण काळे होते, तर सिल्क वगैरे याला खूप छान केसाला पण लुक येतो. हे चांगलं मिक्स झालेलं आहे, याच्यामध्ये मेहंदी टाकून घ्यायची.
ह्या अशी खलून घ्यायची, मग गुठळ्या होत नाहीत. हे असं छान चांगलं कालवून घ्यायचं. हे सगळं एकत्र झालं पाहिजे. याच्यामध्ये आपण अजून थोडीशी मेहंदी टाकून घेऊया. अशी करून टाकायची, मग सगळी काढल्या जाते. परत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पहा, छान काढले गेलेली मेहंदी. साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण मेहंदी कशी कालवायची ती पाहिलेली आहे. आता हे उद्या सकाळपर्यंत असेच लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायची. तुमच्याकडे कढई नसेल तर तुम्ही खलबत्ता पण वापरू शकता. पहा, रात्रभर अशी ठेवली होती, त्याच्यामुळं याचा कलर पण चेंज झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये लोखंडाच्या कढईत किंवा कोणत्याही भांड्यात घातली तर भिजत याचा कलर पूर्ण असा वेगळा होतो. आपली मेहंदी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.